शेतकऱ्यांनी आपले घरदार तसेच शेतजमीन अधिग्रहित करून महाराष्ट्रात हरित क्रांती आणण्यासाठी मदत केली आपले घरदार संसार उघड्यावर आणून अधोगतीस आले अशा प्रकल्पग्रस्तांना शासनाने तात्काळ थेट स्वरूपात शासकीय स्तरावर सेवेत समाविष्ट करावे जेणेकरून त्यांच्या कुटुंबियांना उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागेल असे आज झालेल्या जिल्हाधिकारी कार्यालयातील बेरोजगार का प्रकल्पग्रस्त संघटनेच्या बैठकीत संघटनेचे अध्यक्ष संजय धनाडे यांनी केले निय। राज्यात नियमित प्रकल्प निर्माण होत असून त्या अनुषंगाने अनेक प्रकल्पग्रस्त प्रक तयार होत आहेत परंतु प्रकल्पग्रस्तांची भरती होत नसून प्रकल्पग्रस्तांना दिलेल्या नोकरी प्रक्रिया अत्यंत संत गतीने होत आहे बेरोजगारीचे वय संपुष्टात येत असून अजूनही नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत शासनाने तात्काळ भरती प्रक्रिया सुरू करण्यात येईल असे आश्वासन आचारसंहितापूर्वी संघटनेला दिले होते आचारसंहिता संपण्यात येत असून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता तात्काळ करण्याकरता शासनाकडे पाठपुरावा करावा असे संघटनेचे अध्यक्ष संजय धनाडे यांनी सांगितले आहे तसेच आज संघटनेची जिल्हास्तरीय नवीन कार्य करण्याची घोषणा करण्यात आली त्यामध्ये प्रभावी जिल्हाध्यक्ष आशिष सुर्वे तर बाळशी टाकळी तालुका अध्यक्ष उमेश जाधव सरचिटणीस श्रीराम लोखंडे उपाध्यक्ष म्हणून किशोर कोर्डे तसेच मूर्तिजापूर तालुका अध्यक्षपदी रौनक तायडे व बाळापूर तालुका अध्यक्षपदी स्वप्नील बजार यांची नियुक्ती करण्यात आली याप्रसंगी संघटनेचे सरचिटणीस राहुल पाचपिल्ले ज्येष्ठ पदाधिकारी राजेश दुतोंडे व ज्येष्ठ तायडे गुरुजी गजानन गावंडे दिलीप इवले विकास वानकडे करण पार्ता बंसी आदींची नियुक्ती करण्यात आली आज सरकार प्रकल्पग्रस्त संघटनेची सभेचे आयोजन केले होते आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर बेरोजगार संघटनेच्या वतीने जे शासनाने प्रकल्पग्रस्तता आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची आठवण करून देणे नवीन कार्यकारिणीची घोषणा करणे आणि जिल्हा परिषद आणि जिल्हा आरोग्य केंद्र आरोग्य विभागात जे अनियमित्तेने भरती प्रक्रिया झाली आहे ती विरोधात आवाज उठवणे असे अनेक प्रश्न आजच्या संघटनेच्या सभेमध्ये घेण्यात आले कालांतराने वयोमर्जा संपुष्टात येत असल्यामुळं जे प्रकल्पग्रस्त वयोमरातून बाद झाले अशा प्रकल्पग्रस्तांना एक रकमी रक्कम देऊन शासनाने त्यांना आपल्या संयुक्त हे द्यावे अनुदान द्यावे आणि जे प्रकल्पग्रस्त शासकीय सेवेत रुजू होण्यास विलंब होत आहे अशा प्रकल्पग्रस्तांना पाच टक्क्याहून दहा टक्के प्रमाणात टक्केवारी वाढून त्यांची भरता भरणा प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी अशी आजच्या संघटनेच्या बैठकीमध्ये ठरले आहे ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा